अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र.
CHH.SAMBHAJINAGAR शहरातील छावणी कॅन्टोन्मेंट परिसरामध्ये भीषण आग लागल्याची घटना मध्यरात्री घडली आहे. या आगीमध्ये 7 जणांचा गुदमरून मृत्यू झालाय. मृतांमध्ये 2 पुरुष, 3 महिला व 2 मुले यांचा समावेश आहे. एकाच कुटुंबातील हे 7 जण होते. ही आग कशामुळे लागली अजूनही स्पष्ट झालं नाही. ज्या ठिकाणी आग लागली ते घर 3 मजली असून खालच्या मजल्यावर कपड्याचं दुकान होतं. त्यामध्ये कापड शिलाईचं काम सुरू होतं. दुसऱ्या मजल्यावर व तिसऱ्या मजल्यावर देखील नागरिक राहत होते. आग लागल्यानंतर काही नागरिकांनी उडी मारून आपला जीव वाचवल्याची माहिती यावेळी प्रत्यक्षदर्शींनी दिली आहे.
और कब लगा?
ये तकरीबन मैं जब आया यहाँ पर 3:45 बज रहे थे। फायर ब्रिगेड यहाँ खड़ा था, लेकिन बहुत काफ़ी यहाँ के जो पहले जो बच्चे थे बहुत काफ़ी कॉल करे। कई टाइम के बाद तकरीबन 1:45 1.5 घंटे के बाद फायर ब्रिगेड आया। मैं एग्जैक्ट 4 बजे आया तो देख रहा था कि यहाँ के लोकल के बच्चे ज़्यादा जद्दोजहद कर रहे हैं, ऊपर जा रहे कर रहे हैं। यहाँ के लोकल के मतलब बहुत सारे बच्चों ने मदद करे। ऐसा मानना आ रहा है कि 7 जन का मृत्यु हुई, इंतकाल हुआ है, जो घाटी अस्पताल में एडमिट है। और 2 मासूम बच्चे हैं, जिसमें से 2 फैमिली हस्बैंड वाइफ 2 जोड़े हैं और एक मतलब एक माता जी है और 2 साल 2.5 साल के 2 बच्चे हैं। मतलब
यहाँ पर क्या काम चलता था और आग कैसी लगी, कुछ पता लगा?
ये एक फेमस दुकान थी टेलरिंग की, जो किंग स्टाइल के नाम से जाने आती थी। छावनी दरी बाज़ार औरंगाबाद में शॉप है ये, दाना गली में। ये कपड़ों का कारोबार था बेचारों का। इनकी भी पूरी दुकान आप देख सकते हैं, पूरी राख जल के राख हो गई है।
क्या नाम आपका?
मेरा नाम समीर मिर्ज़ा, छावनी औरंगाबाद।
आगीचा नेमका घटनाक्रम काय आहे, नेमकी कशी आग लागली?
3:30 वाजता अचानक आग लागली मोठ्याने. सर्व लोक इथले जवळपासचे आले मदत करायला. फायर ब्रिगेड आली. आतमध्ये गेले असता फर्स्ट फ्लोअरवर जे होते ते सर्व उतरले होते खाली. मग सेकंड फ्लोअरचे लोक अडकले होते वरती. त्यात मला वाटतं 7 लोक मेले त्यात. त्यात 2 लेडीज, 3 लेडीज आहे, 2 जेंट्स आहे आणि 2 मुलं आहे.
तर काही ते कारण कळू शकलं काय नाही?
मला वाटतं शॉर्ट सर्किट झालं असेल, कारण की कपड्याची दुकान आहे खाली, त्यामुळे जास्त.
काही त्यातील नागरिक बचावले सुद्धा, कशा प्रकारे बचावले,
हां, फर्स्ट फ्लोअरमध्ये जितके नागरिक होते ते सर्व बचावले.
कशा पद्धतीने त्यांना वाचवलं?
ते बाहेर निघाले लवकर, म्हणून त्यांचे जीव वाचलं.
काहींनी वरून उड्या पण मारल्या
हां, वरतून 2 लेडीज पण उडी मारले, त्यामुळे त्यांची जान वाचवली.
काय नाव आपलं?
मयंक पांडे.
ही आग जी लागली, आपण प्रत्यक्षदर्शी आहात, कसं म्हणजे कशी आग लागली, काय लागलं?
3:30च्या दरम्यान सर खूप जोराचा ब्लास्टचा आवाज आला इकडं. त्यांची इलेक्ट्रिक व्हेकल चार्जिंगला लावली होती, बहुतेक त्याचा ब्लास्टचा आवाज आला. तर आम्ही बाहेर पळत आलो तर इथून आगाच्या झळा जो येत होता आणि त्यांचं कपड्याचं दुकान आहे, टेलर आहे, तर ती आग एकदम भडकली. ते आग खालच्या मजल्यावर आणि पहिल्या मजल्यावर जास्त भडकली होती. आणि ते वर लहान लेडीज आणि मुलं होती, ते आत दरवाजा लावून कूलर लावून झोपले होते. त्यांना काही आवाज एवढा आला नाही बाहेरून ओरडण्याचा. मग काही मुलं पळत आले, आमच्या घरातून काही जण गेले, तिथून काही शिडी लावून चढले आणि जेवढे काढता येतील तेवढे काढता आले, पण बाकीचे आतच अडकले होते.
कर्मचारी नव्हते, मूल मालक होते आणि त्यांची दोन भाडेकरू फॅमिली होती बहुतेक. तर एका भाडेकरू फॅमिलीतले जे 7 जणांचा हे झालं कॅज्युअलिटी.
एकूण किती जण होते?
एक्झॅक्टली सांगता येणार नाही, 15पेक्षा जास्त होते.
किती जणांची डेथ झाली की कळालं का?
म्हणजे टोटल घरमालक. हां, 7 जण आत्ता का.
किती जण मृत्यू पावले? आणि काही जे ज्यांचं जे वाचले ते कशा पद्धतीने बाहेर आले?
काही फर्स्ट फ्लोअर जे होते ते जिन्याद्वारे आले, काही जण सीडीद्वारे आले आणि 2 मुलं आणि 2 लेडीज आमच्या टेरेसवरून आले. म्हणजे त्याच्यातले 2 तर कॅज्युअलिटीज होत्या, 2 लेडीज होत्या तसं.
तुम्ही प्रत्यक्षदर्शी आहेत, कसं वाटलं आपल्याला?
सर आम्ही घाबरलो होतो खूप, कारण आवाज एवढा जोराचा आला आणि आग एवढी भडकली होती. आणि माझे आईवडील म्हणजे ओल्ड एज होते, त्यांना मी अगोदर बाहेर घेऊन गेलो. इथं बाकी मुलं धावत आली, त्यांची गाडी ओढून बाहेर फेकली ती इलेक्ट्रिक व्हेकल. आमच्या गाड्या इथून टू व्हीलर काढल्या, फोर व्हीलर पण आलं होतं, कारण 5-10 मिनटात अग्निशमन दलाची गाडी आली, त्यांना यायला प्रॉब्लेम होता. मग आमच्या गल्लीवाल्यांनी सगळ्या पटापट आपल्या गाड्या काढल्या, अग्निशमन दलवाले आले आणि त्यांनी त्यांची कारवाई सुरू केली.
काय नाव आपलं?
सचिन बाबू.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.